औरंगजेबाची कारकीर्दच अशी होती की त्याच्यानंतर पुढच्या 15 वर्षात त्याची मुलं, नातवंड, परतुंड सगळी संपून गेली. त्याची मुलं तर अक्षरशः कधी एकदा बाप मरतोय याची वाट बघत बसलेली आणि मुलांच्यातल्या एकाचीही अशी हिंमत नव्हती की औरंगजेबाला मारावं आणि गादी हिसकून घ्यावी. औरंगजेबानं आपल्या बापाच्या बाबतीत हेच केलं होतं, पण आपली मुलं आपल्याबरोबर हे करू नयेत याबद्दल तो कायम सावध असायचा. औरंगजेबाला एकूण 5 मुलं होती, पण सर्वच्या सर्व नालायक. विश्वास ठेवण्याला एक देखील पात्र नव्हता. मरताना औरंगजेबाचे शेवटचे शब्द होते आजमा फसाद बक, म्हणजे मेरे बाद फसाद, म्हणजे माझ्यानंतर गोंधळ माजेल असं. औरंगजेबाला असं का वाटत होतं? औरंगजेबाच्या या 5 मुलांचं पुढं काय झालं ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Mohammad Sultan हा औरंगजेबाचा सर्वात मोठा पुत्र. याचा जन्म 1639चा, म्हणजे त्यावेळी औरंगजेब फक्त 21 वर्षांचा होता. औरंगजेबाला आपल्या बापाकडून गादी मिळायला अजून भरपूर वेळ होता. 1658 साली औरंगजेबाला दिल्लीची गादी मिळाली. त्यावेळी हा mohammad sultan चांगला 19 वर्षाचा उमदा तरुण होता. मुघलांच्यात बऱ्याच वेळेला बादशाह आपल्या मुलाचा काटा काढण्यासाठी आपल्या नातवांना हाताशी ठेवायचा, त्यामुळे औरंगजेबाला या आपल्या मुलाची नेहमी भीती वाटायची. अशाच प्रकारे अकबरानं जहांगीराविरुद्ध आपल्या नातवाला म्हणजे खुसरोला आपल्या ताब्यात ठेवलं होतं. म्हणजे थोडक्यात हा mohammad sultan औरंगजेबाचाच म्हणजे आपल्या बापाचाच कॉम्पिटिटर होता. 1659 साली दारा शिको या औरंगजेबाच्या भावाची औरंगजेबानं हत्या केली. त्यानंतर औरंगजेबाच्या बापाने या सुलतानला हाताशी धरायचा प्रयत्न केला, पण तो हाती सापडला नाही. पण औरंगजेबाच्या दुसऱ्या भावाने म्हणजे शहा शुजाने मोहम्मद सुलतानसाठी डाव टाकला आणि mohammad sultan त्याच्या बाजूनं मैदानात उतरला. पण वेळ कधी कुणाची फिरेल हे सांगता येत नाही. त्यामुळे औरंगजेबाशी युद्ध झाल्यानंतर शहा सुजा भारत सोडून पळून गेला, त्याला पळून जावं लागलं आणि mohammad sultan औरंगजेबाच्या हाती लागला. आपल्या मुलाला ग्वाल्हेरला औरंगजेबानं कैदेत टाकलं. औरंगजेब बाप म्हणून अतिशय कट्टर होता. त्यानंतर त्याला लाल किल्ल्याजवळच्या सलीमगडच्या किल्ल्यात कैदेत टाकलं, जिथं त्याला 1676 साली औरंगजेबाच्या आज्ञेनं विष घालून मारण्यात आलं स्वतःच्या मुलाला. तो औरंगजेब होता. औरंगजेबाची दुसरी पत्नी नवाबबाई हिच्या पोटी 1643 साली जन्मलेल्या शहजादा muajjam हा औरंगजेबाचा दुसरा मुलगा. हा आपल्या आजोबाचा लाडका होता, पण सुरुवातीच्या काळात तरी औरंगजेबाला मुअज्जमची भीती वाटत नव्हती. अर्थात ती नंतर वाटायला लागली, कारण काही काळासाठी muajjam काबूलचा गव्हर्नर होता, नंतर तो दख्खनचा गव्हर्नर झाला. दख्खनचा गव्हर्नर असताना म्हणजे सुभेदार असताना त्यानं छत्रपती शिवाजी महाराजांशी अत्यंत चांगले संबंध निर्माण केले होते.
1670 साली आणि 1680 साली दोन वेळा या muajjamनं एक छोटी मोठी बंड आपल्या बापाविरुद्ध करायचा प्रयत्न केला, पण तो अयशस्वी ठरला, कारण तो तेवढा लायक कधीच नव्हता. पण का कोणास ठाऊक औरंगजेबानं त्याला मात्र माफ केलं, कडक शिक्षा दिली नाही. हा औरंगजेबाच्या दक्षिणेच्या मोहिमेत औरंगजेबाच्या सोबत होता, पण औरंगजेबानं त्याला कायम आपल्या जवळ ठेवलं नाही. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर देखील हा जिवंत होता, त्यामुळे याचा इतिहास आपण थोडा शेवटी ठेवूया आणि नंतर बघूया. औरंगजेबाचा तिसरा मुलगा होता शहजादा आझम. याचा जन्म 1653चा. Azam Shah देखील औरंगजेबाबरोबर त्याच्या दक्षिणेच्या मोहिमेमध्ये महाराष्ट्रात अनेक वर्ष राहिला. साताऱ्याचा जो किल्ला आहे ना, तो जिंकायला औरंगजेबाला 6 महिने लागले. अखेर या Azam Shah नं मोठा सुलतान ढावा केला आणि सातारचा किल्ला मोगलांना जिंकून दिला. अर्थात Azam Shah नं तो पैसे देऊन जिंकून घेतलेला हे औरंगजेबाला माहिती नव्हतं, म्हणून औरंगजेबानं सातारच्या किल्ल्याचं नाव आझमतारा असं ठेवलं होतं. नंतर मराठ्यांनी ते आझमतारा बदलून त्याचं नाव अजिंक्यतारा केलं. औरंगजेबाच्या मृत्यूच्या वेळी म्हणजे 1707 साली हा Azam Shah गोदावरी नदीच्या तीरावर फक्त 20 किलोमीटर अंतरावर होता. तो मुद्दामच हळू चालला होता, कारण औरंगजेब मेल्यानंतर त्याच्या जवळ असणं गरजेचं होतं. हा औरंगजेबाचा मुलगा देखील जिवंत राहिला, म्हणून त्याच्याकडे आपण शेवटी येऊया. औरंगजेबाचा चौथा मुलगा 1653 साली जन्मलेला अकबर. हा अकबर 1681 साली आपल्या बापाविरुद्ध बंड करून छत्रपती संभाजी महाराजांच्याकडे येऊन राहिला होता. याला खरं तर औरंगजेबानं मेवाडच्या राजपूतांचा नायनाट करण्यासाठी पाठवलं होतं. याने तर राजपूतांच्या बरोबरच युती केली हा आणि हा औरंगजेबाला संपवायला निघाला. पण पुढे त्याला दक्षिणेत येऊन राहायला लागलं. दक्षिणेत 5-6 वर्ष संभाजी महाराजांच्याकडे राहिल्यानंतर त्यानं इराणला जायचा निर्णय घेतला. 1687 साली तो इराणला निघून गेला. तिथं जाऊन तो औरंगजेबाच्या मृत्यूची वाट बघत बसला. म्हणजे औरंगजेब जेव्हा मरेल तेव्हा आपण जायचे आणि गादी जिंकायची. पण ते कधीच घडलं नाही. तो औरंगजेब मरायच्या अगोदरच 1704 साली मरण पावला. औरंगजेबाचा पाचवा मुलगा म्हणजे शहजादा kambaksh. याचा जन्म 1667चा. हा खूप लहान होता. हा औरंगजेबाचा अत्यंत लाडका होता. त्याच्या आईनं औरंगजेबाबरोबर शेवटची अनेक वर्ष काढली होती. औरंगजेबाची इतर मुलं कामबक्षाला मारून टाकतील अशी भीती औरंगजेबाला नेहमी वाटायची. कामबक्षकडे कर्तबगारी नावाची चीज अजिबात नव्हती. खाणे पिणे नाचगाणे एवढंच काम तो करायचा, पण तरीही त्याला बादशाह व्हायचं होतं. भविष्यातल्या वारसा युद्धात kambaksh अजिबात जिंकणार नाही याची औरंगजेबाला गॅरंटी होती. त्यामुळे तो आपल्या दोन्ही मुलांना सांगत होता की कामबक्षला वेगळं राज्य तोडून द्या, छोटंसं का होईना पण तुम्ही एकमेकाबरोबर भांडू नका आणि कामबक्षला जिवंत ठेवा.
आणि औरंगजेब असंही सांगत होता की तुम्ही तुमच्या राज्याचे समान वाटण्या करा. यावेळी औरंगजेबाची 3 मुलं जिवंत होती, muajjam, kambaksh आणि शहजादा आझम. पण जी गोष्ट औरंगजेबाने आपल्या बापाबरोबर आणि भावांच्या बरोबर केली तीच त्याची मुलं देखील करणार होती. त्याची मुलं तर वेगळं काय करतील, ती देखील मुघलांचंच रक्त होती. स्वतः मरताना औरंगजेबाला सगळी अक्कल सुचली, पण त्याच्या तरुणपणी तो मस्तीतच होता. पुढे जे व्हायचं ते अगदी मुघली पद्धतीनुसार झालं. 20 फेब्रुवारी 1707ला औरंगजेब मेला. जवळच असलेल्या Azam Shah नं स्वतःला बादशाह घोषित केलं. तिकडं काबूलला सुभेदार असणाऱ्या मुअज्जमनं स्वतःला बादशाह घोषित केलं आणि विजापूरचा सुभेदार असणाऱ्या कामबक्षनं देखील स्वतःला बादशाह घोषित केलं. म्हणजे औरंगजेबाच्या तिन्ही मुलांनी औरंगजेब मेल्यानंतर स्वतःला बादशाह घोषित केलं. तिघजण जरी बादशाह झाली असली तरी हे असं नेहमी चालणार नव्हतं. पुढचं युद्ध अटळ होतं. शहजादा आझमनं महाराष्ट्रातलं मराठ्यांच्या बरोबरचं युद्ध संपवलं आणि तो आग्र्याला आपल्या राजधानीच्या दिशेनं निघाला. आग्र्याला जाताना आग्र्याजवळच्या जजाऊ या ठिकाणी त्याच्यात आणि काबूलहून आलेल्या मोगलांच्या दुसऱ्या बादशाच्यात म्हणजे औरंगजेबाचा दुसरा मुलगा muajjam या दोघांच्यात जजाऊमध्ये युद्ध झालं. या युद्धात हा Azam Shah मारला गेला. त्याचबरोबर औरंगजेबाचे कितीतरी नातू पंतू सगळे या युद्धात मारले गेले. मुअज्जमला अखेर दिल्लीची गादी मिळाली. त्यावेळी तो 64 वर्षांचा म्हातारा होता, पण तरी देखील तो अजून देखील आनंदी नव्हता, कारण त्याचा अजून एक भाऊ जिवंत होता. मुअज्जमच्या रस्त्यातला एक काटा जरी दूर झाला असला तरी आणखी 2 वर्षांनी मुअज्जमनं हैदराबाद जवळ आपल्या दुसऱ्या भावाचा म्हणजे kambaksh याचा काटा काढायची संधी मिळाली. हैदराबाद जवळ झालेल्या या लढाईत muajjam विजयी झाला आणि kambaksh मृत्युमुखी पडला. मगाशीच म्हटल्याप्रमाणे मुअज्जमचे सगळे काटे जरी दूर झाले असले तरी muajjam स्वतः वयोवृद्ध झाला होता आणि 1712 साली वयाच्या 69व्या वर्षी औरंगजेबाचा हा शेवटचा मुलगा औरंगजेबाच्या मृत्यूनंतर 5 वर्षांनी मृत्युमुखी पडला आणि औरंगजेबाची गादी मुअज्जमच्या मुलानं म्हणजे जहांदर शहानं आपल्या ताब्यात घेतली. थोडक्यात औरंगजेबानंतर त्याची मुलं जास्त वर्ष राज्य करू शकली नाहीत. त्याची पाचही मुलं नाकर्ती निघाली आणि त्यांना संधी न देण्याचं पाप ही औरंगजेबाचंच होतं. मरेपर्यंत औरंगजेब गादीला चिकटून राहिला. त्यामुळे मुघल साम्राज्यात नवीन नेतृत्व तयारच झालं नाही आणि म्हणून मुघल साम्राज्य रसातळाला जात राहिलं आणि ते औरंगजेबाच्या मृत्यूनंतर गेलंच. अनेक इतिहासकार या गोष्टीसाठी औरंगजेबालाच दोषी मानतात. ही होती औरंगजेबाच्या 5 मुलांची हकीकत. याबद्दल तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर ते तुम्ही जरूर विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.